आपल्या गावामध्ये रस्ते बनण्यास सुरुवात झालेली आहे. ही कोणती प्रक्रिया चालू आहे काका? प्रक्रिया म्हणता हो तिले प्रक्रिया. जय श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? उमेद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर ज्या प्रकारे तुम्ही आजच्या ब्लॉग व्हिडिओचा थंबनेल बघितलं असणार तर त्यावरून तुम्हाला प्रश्न पडला असेल, काय आहे ही रेवडी? तर रेवडी हा गूळ आणि तिळीपासून बनवण्यात येणारा पदार्थ आहे. जर तुम्ही खानदेशात राहत असते तर तुम्हाला माहिती असेल तो किती प्रसिद्ध आहे आपल्या भागामध्ये. आणि बाहेर जर राहत असणार तर तुम्हाला मी आज कंप्लीट काय रेवडीचा प्रकार काय आहे आणि ती कशा प्रकारे बनवली जाते तर ते मी तुम्हाला या ब्लॉग व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर रावेर तालुक्यामध्ये आता काही दिवसातच रथ उत्सव हा साजरा करण्यात येईल. भरपूर असा मोठ्या उत्साहामध्ये हा रथ उत्सव साजरा केला जातो आपल्या रावेर तालुक्यामध्ये. भरपूर रावेरच्या अवतीभोवतीचे जे पण गाव आहे तेथील लोक सगळे रावेरमध्ये येतात. भरपूर मोठ्या प्रमाणात हा रथ उत्सव साजरा केला जातो. आणि तुम्ही बघितलं असणार की काही प्रसादाच्या स्वरूपात फळं वगैरे काही असं वाटप केली जाते, पण आपल्याकडे रेवडीची वाटप केली जाते. तर हिवाळ्यामध्ये तीळ आणि गूळ खाणं भरपूर छान असतं आणि शरीरासाठी खूप चांगलं असतं त्याचे गुण. तर त्यामुळे रेवडीचा प्रकार बनवण्यात आलेला आहे आणि हा काही आजकालचा नाही आहे. ज्या जेव्हापासून रथ उत्सवाला सुरुवात झालेली आहे त्याच्या अगोदरपासून हे रेवडीची परंपरा ही चालत आलेली आहे आणि भरपूर प्रसिद्ध सुद्धा आहे आपल्या खानदेश भागामध्ये. तर तीळ आणि गूळ मी तुम्हाला म्हटलो की तीळ आणि गूळपासून ही रेवडी ही तयार केली जाते. तर त्यावरून तुमच्या डोक्यात विचार आला असेल की संक्रांतीच्या टायमाला आपण जी तीळ आणि गूळपासून तिळगुळ बनवतो तशा प्रकारे अशी रेवडी तर नाही. ही भरपूर कठीण अशी प्रक्रिया आहे आणि ही सहजरित्या कोणाला जमत नाही. पिढ्याने पिढ्या रेवडी बनवत आलेली आहे, तेच ही परंपरा पुढे चालवत आहे आणि त्यांनाच हे रेवडी बनवण्याची प्रक्रिया माहिती आहे आणि कितीही मेहनत लागते तर तुम्ही आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये बघा. तर चला जाऊया आणि कशा प्रकारे ही रेवडी बनवली जाते ते बघा. गाईज, आपल्या गावामध्ये रस्ते बनण्यास सुरुवात झालेली आहे. इलेक्शन आले का जवळ आता? तर आज भरपूर अशी गर्दी कमी आहे गाईज, नाहीतर आज शुक्रवार आहे ना, आपल्या गावाचा शुक्रवारी बाजार असतो. बाजार काय असतो बाजार. गर्दी का कमी आहे रे?
लोकांची संख्या कमी आहे.
हा, लोकसंख्या गावापासून कमी झाली.
जत्रा आमच्या रसनपूर.
तर चला आता आपण आलोय दुकानावरती रेवडीच्या.
मग.
कांतीलाल काका आपल्याला ही जी रेवडी बनवण्याची सगळी प्रोसेस आहे ते सांगतील. नमस्कार काका, तुमचं नाव?
कांतीलाल.
कांतीलाल भोये. तर काका, हे रेवडी बनवण्याची प्रक्रिया कशा प्रकारे असते आणि याला किती वर्ष झाली तुम्ही बनवताय रेवडी?
इथं आमचे समजा दोन तीन पिढीपासून करतोच आहे आम्ही, तीन पिढीपासून. गुळ फोडला की चाशणी होते. चाशणी झाली की त्याला पाणीमध्ये थंड करावं करावं लागते. पाणी थंड झालं की त्याला आता समद्यावर मसाज करावी लागते. मसाज झाली की मग त्याला याने ते तुकडे केले जातात.
तुकडे केले जातात.
तुकडे झाले की ते तीळमध्ये भाजली की ते कोल्ली होते.
तर रेवडी खायसाठी तयार झाली मग.
तयार झाले. आता काही लोक पोरगं पाकं खाता, हे खाता, असं म्हणजे चालत आवड बिगर तेल लावायचं चिंगम वगैरे आपण न खाता हे चांगलं.
हां, भरपूर जणांना पाक सुद्धा आवडतो बिना तीळ लावायचा. चिंगम खातो तसं, चिंगम सारखं होते तोंडामध्ये.
हो हां.
तर काय किलोनी वगैरे विकता रेवडी असं?
आता आम्ही विकतो पन्नास रुपये पावशेर,
पन्नास रुपये पावशेर म्हणजे दोनशे रुपये किलो,
दोनशे रुपये किलो, एकशे ऐंशी किलोला एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी रुपये किलो. आणि कुठं कुठं आपल्या रेवड्या सप्लाय होता
आता सध्या आम्ही आपल्या रावेर याच्यापुरती करतो बस.
जोपर्यंत रती तोपर्यंत, आणि मग नंतर रस गेला तर मग कुठं कुठं तुमचा माल बा
नाही विकायला जातो ना माल थोड्या यात्रेत आपल्या तालुक्याच्या कुठे यात्रा भरते त्याची घेऊन जातात ते व्यापारी.
मग बाकी बाहेर गावाला पण जास्त नाही, जळगावच्या बाहेर वगैरे कुठं असं फक्त आपल्या जळगावच्या मध्ये या रेवड्या बाकी कुठंच जात नाही आपला,
नाही, आपल्या रावेर तालुक्याच्या मध्ये नाही तर माल बनत नाही ना तेवढा की आपण त्याला सप्लाय एक्सपोर्ट करू शकतो.
एक्सपोर्ट करू शकतो. बरोबर. तुमच्याकडे किती जण कामं करतात? आणि
तीन जण कामं करतात.
तीन जण कामाला आहे. आणि हा रेवडी बनवण्याचा स्पेशल गुळ असतो,
जाऊ दे बघू, इथं खाऊन घेऊ जरासा.
धीरज फायदा उचलतोय.
गुळाचा.
गुळाचा पाक आहे का? चाचणी. हा जो गुळ बघितला त्याची आता यांनी गरम करून चाचणी तयार करून घेतलेली आहे. आता गुळाचा पाक केला जाईल, चाचणी बघा चाचणी बनायला सुरुवात झालेली आहे. त्याची चाचणी थंड झाल्यावर बघा कशी जमा होऊन गेली. तर आता या गुळाच्या चाचणीला त्या खांब्यावरती लवचिक केली जाईल. आणि ही कोणती प्रक्रिया चालू आहे काका? प्रक्रिया म्हणता हो तिले प्रक्रिया. ही खरी मेहनत असते गाईज, हीच जमत नाही सगळ्यांना. आणि गुळाचा पाक हा तयार झालेला आहे. आता यामध्ये काय टाकशील होत आहे?
जावण जावण
जावण,
गुळाचाच पदार्थ असतो.
गुळाचा पदार्थ असतो का? तीळ बी मिक्स राहते का याच्यात? फक्त गुळाचा पाक हा तयार झालेला आहे, म्हणजे गुळापासून तयार करता या पाकाला. आणि त्यानंतर याला लवचिक झाल्यानंतर आता हा एक हा हे गुळाची पावडर के केलेली आहे बारीक, मग ही गुळाची पावडर याच्यामध्ये टाकता. तर काही सर्वात इंटरेस्टिंग आहे रेवडी बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये हे सर्वात माझं आवडतं आहे. तुम्ही कशा प्रकारे तोडतील ते याला रेवडीला.
हा जो गुळाचा पाक आहे तो आता कडक झालेला आहे. तर आता याला अशा प्रकारे तुकडे करण्यात येतात. तर जितका भाग त्याला तोडायचा तिथं बोट लावला जातो आणि त्यानंतर या टिपरीच्या साह्याने याला तोडलं जाते. आणि आता या तुकड्यांना मैदा लावला जाईल, म्हणजे ते एकमेकांना चिटकायला नको पाहिजे म्हणून. काय केलं जाईल आता याचं आलं?
हे कच्ची रेवडी आहे.
ही कच्ची रेवडी आहे,
हा, ही कच्ची रेवडी आहे. आता ही तीळमध्ये भाजली जाईल.
गरम आहे काही तीळ?
हो, गरम तीळ आहे, ही गरम तीळमध्ये भाजली जाईल.
हा,
भाजल्यानंतर पंधरा वीस मिनिटानं लगेच तिची रेवडी तयार होईल.
आपली रेवडी खाण्यासाठी तयार होईल. तर उम्मीद करतो गाईज तुम्हाला आपल्या या रावेर तालुक्यातील प्रसिद्ध रेवडीचा पदार्थ हा आवडला असेल, त्याची बनवण्याची प्रक्रिया आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून साईडला बेल आयकॉनवर बटन आहे त्याला प्रेस करायला विसरू नका. आणि ज्या प्रकारे तुम्हाला असं वाटलं असेल हा सोपी पद्धत आहे, पण ही काही खरोखर सोपी पद्धत नाही, हिला भरपूर अशी मेहनत लागते, पण बोलण्यात आणि करण्यात फरक असतो, त्याच प्रकारे इथं सुद्धा आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care. Guys video बनवायला आलो होतो, बाकी कामाला लागून गेलो इकडे.